हा नमस्कार. माझे सहकारी रमेश राम सर आणि बालवाडीच्या लताताई आणि सोनालीताई. मी म्हणजे कसं, मी शाळा प्रमुख या नात्यानं उभा आहे. माझा सहकारी आहे राम सर आणि बालवाडी म्हणून तुम्ही प्रमुख आणि तुमचे एक सहकारी करणार. मग दुसरी गोष्ट, 26 जानेवारीला आपला जो प्रजासत्ताक दिन साजरा करायचा आहे त्याचं बाकायदा सर्क्युलर आलेलं आहे आणि जे काही तुम्ही उपक्रम घ्याल त्यातला त्याचं ते पारितोषिक म्हणा किंवा त्याचा प्रावीण्य कौशल्य ते आहे त्या पद्धतीनं. तर सगळ्यात पहिला आहे मुद्दा, आपण प्रभात फेरी काढणं गरजेचं आहे. तर पहिली प्रभात फेरी, बरोबर आहे. प्रभात फेरी एक राऊंड मारलाच पाहिजे, कारण मुलं जी नटलेली असतील छान, आपले छोटे आपल्या वर्गापुरतं बालवाडी आणि पहिली ते चौथी, आपल्याकडे मोठे पण वर्ग आहेत पण बालवाडी. प्लीज व्हिडिओ चालू आहे बेटा. हा दुसरी गोष्ट, भाषण स्पर्धा. तर मला ते भाषण करणारी मुलं असतील एका दुसरा. नंतर कविता स्पर्धा. हा त्यानंतर आहे नृत्य स्पर्धा. त्यानंतर आहे चित्रकला स्पर्धा. मला असं वाटतं आपण आज म्हणजे उद्या जास्त करून उद्या चित्रकला स्पर्धा घेऊन त्यातून 1-2 नंबर काढून त्यांना बक्षीस त्या दिवशी ठेवू, कारण त्या दिवशी स्पर्धा घेण्यापेक्षा जे स्पर्धा घेतल्या त्याचं बक्षीस आपण करूया. नंतर आहे निबंध स्पर्धा
मोठ्या मुलांसाठी.
आणि खेळ. खेळात कोण आलं आपल्याला माहिती आहे. तर अशा पद्धतीनं थोडक्यात जे काही आपण ह्या 8-15 दिवसात उपक्रम घेणार. आता उदाहरणार्थ आमच्या शारीरिक शिक्षण स्पर्धेमध्ये आपल्या लेवलला मुलं 2-3 आली आणि वरच्या लेवलला एक मुलगी आली शगुन, तिचं तिला हे केलं पाहिजे, त्याला काय म्हणतात, त्याला प्रोत्साहन आहे, त्याला शाबासकी काहीतरी, हा एक शब्द आहे तो सवर्णच आहे, अभिष्ट चिंतन किंवा शाबासकी.
प्रोत्साहन केलं. सत्कार. सत्कार.
तर अशा पद्धतीने आहे. तर आपल्याला प्रभात फेरी होईल.
प्रभात फेरी ही त्या दिवशी काढायची का शनिवारी?
नाही नाही नाही, त्याच दिवशी हे काय 26 जानेवारीला काय करायचं, त्या दिवशी प्रभात फेरी काढायची.
त्या
भाषण शिक्षकांमधून तुम्ही कराल, आराम सर करत. कविता मी बोलेल,
सर तुम्ही करणार.
नृत्य स्पर्धा मुलांची विद्यार्थी, चित्रकला पण विद्यार्थी, निबंध स्पर्धा एवढं काही नाही आहे पण खेळ मात्र आहे.
ते चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा आहे आपण शुक्रवारी आणि शनिवारी एक एक दिवस उद्या चित्र उद्या चित्रकला घेऊया.
मग उद्याचा आणि परवाचा दिवस आहे ना, जा जा. Thank you.
आणि शनिवारी निबंध स्पर्धा.
निबंध नको, निबंध तर म्हणजे हे बाळा.
निबंध ते लहान मोठ्या मुलांसाठी.
हा, म्हणजे पण ऐका ऐका, भाषण म्हणजे आपण एखादा मुलगा किंवा एक शिक्षक तरी प्रातिनिधी पाहिजे.
लहान मुलांना.
नंतर कविता स्पर्धा, मी 26 जानेवारी मी काहीतरी माझं म्हणतात ना त्या देशभक्तीवर गीत बोलेल. नंतर नृत्य स्पर्धेमध्ये मुलांना डान्स करायचा, त्याच्यातला एक चांगला मुलगा. नंतर हा तुम्ही नृत्य ठेवणार आहे ना? नृत्य कितवीचे? पहिलीचे?
पहिली ते चौथी आहे आणि
बालवाडी पण आहे.
पहिली तर चौथीचे किती?
दोन.
दोन. त्यातलं कुठलं कुठलं?
आपके फोन बज रहे हैं.
पहिली ते चौथीतलं दोन.
थांबा.
कशाला मी करू?
हो,
कशाला मी करू?
तर प्रभात फेरी राम सर काही दोन शब्द सांगतील. कविता स्पर्धेमध्ये कारंडे सर काहीतरी भाग घेतील. नृत्य स्पर्धेमध्ये जे काय आपलं डान्स आहे तो पहिली ते चौथीचा दोन विद्यार्थी आणि बालवाडीचे
दोन.
आम्हाला ते दोन नावं सांगू द्या.
हा एक ते हे आहे ना.
ए बाळा, पहिली ते चौथीच्या मुलांमध्ये कोणती दोन गीते लिहिले घेतली?
हे मिक्स आहे सर, डान्स मिक्स आहे.
कुठला? वन इंडिया मशूर. हा मिक्स आहे. वन इंडिया मशूर आणि दुसरं?
आओ बच्चू.
आओ बच्चू. आणि तुमचं बालवाडीचं?
बालवाडीचंच आहे ना हे?
नन्ना मुन्ना.
बालवाडीला नन्ना मुन्ना.
आणि अजून काय?
अजून कुठला घेतलाय?
आणि दुसरा?
ते
क्या बात आहे.
हे क्रिकेटचे जे म्युझिक असतील ना, ते ना ते कॉम नाही का ते असं ते असतं, ते घेऊन डान्स करायचे सर्व. पहिली ते बालवाडी ते चौथीचे मुलं एकत्र डान्स करणार.
आपल्याला झेंडा झेंडा इथं आहे ना?
हो, तुमच्या मोबाईलवर पाठवलेत ना त्यांनी.